फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
आमचा ओवाळला राजा, आमचा ओवाळला राजा, ओवाळी बाळसा बानू लागली बाया. नवकोंडा मुलियाचं ठाण शोभे पटारी, देवाच्या शोभे दोरी. येळकोट बोलता चांगभले बोलता भक्त लागली बोल अंबाबाईचा उदे उदे, तुकाई देवीचा उदे.
हिला काय होतं कसं कळायचं? हिच्या पोटात तर दुखत नसेल ना?
नेमकं आजच पोटात दुखतंय हिच्या.
मग काय तुला सांगून दुखणार आहे? हिला काय होतं कळायला नको? हिला चाटण दे बघू. सावित्री असती ना तर चटाचटा सगळी कामं केली असती तिने. मगाशी मी सतीशला म्हणालो होतो भागीरथीला बोला म्हणून, कुठे अडकलाय कोणास ठाऊक.
आधीच हौस, त्यात पडला पाऊस. बाहेर एक तर कामं खोळंबले आणि त्यात ही रडते.
भागीरथी ही एकटी काय काय म्हणून करेल? बाळाला चाटण दे,
आता तिला चाटण द्यायचं का वाटण द्यायचं ते माझं मी बघते. तू जा तिथे गोंधळाकडे लक्ष दे. दे इथे.
सांभाळून लक्ष द्या ग.
द्या घेऊ का मी?
काही गरज नाही.
एखादं चांगलंसं स्थळ बघून तुझे हात पिवळे केले म्हणजे मी सुटलो. लहानपणी तुझ्या आईबापांनी तुझ्याकडे पाठ फिरवली. अगं पण तू आहेस म्हणून हा आजोबा आहे. कधी कुणाचं वाईट केलं नाही मी. मग हे आत्ताच का ग असं? बयो, अगं का माझ्या नातीच्या पाठीमागे लागलेस? अख्ख्या गावात माझी नातच सापडली तुला. तुझं माझं काही भांडण नाही ग, मी कधी तुला पाहिलेलंही नाही. मग माझा का अंत पाहतेस? हे माझी नात, हा एकच धागा उरलाय माझ्या आयुष्यात. चेहरा तो सुद्धा हा असा हा असा.
अंगाक हात लावू नको माझ्या.
अगं
आणि तुम्ही हैसर काय करतास? हा,
अगं नरसू बाबा, नरसू बाबा,
जा जा हैसून इकडं जा.
नरसू बाबा, नरसू बाबा.
नीट ऐकायचं, मी सांगतो तसं सगळं व्हायला पाहिजे. तिकडे जायचं, त्यांना सांगायचं की इथे सकाळी हजर व्हायचं.
तात्या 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 तात्या.
निघ निघ. अरे काय काय झालं, काय बोंबलायला? हा काय नाचकाम आहे का इकडे?
नाचकाम आहे इथे कुठे
हे इकडे माझ्या मेंदूत नाचकाम चाललंय. काय चाललंय तुमचं?
तात्या, ओ तात्या,
काय तात्या तात्या तुझं चाललंय? तोंडातनं दुसरे शब्द बाहेर पडत नाही का? का नुसतं तात्या होणार आहे? काय सांगणार आहेस की नाही?
तात्या, मनोरमा ना गेली,
गेली मनोरमा गेली कोणाबरोबर?
हा तशी नाही गेली.
एकटीच गेली. तर मी तिला सांगत होते नको जाऊ म्हणून, पण तिने ऐकलंच नाही.
तू कोण आहेस? हा कोण आहेस तू? तू काय सांगणार आणि ती ऐकणार? कोण आहेस तू?
तुमची मुलगी.
अरे खड्ड्यात गेली काय तात्या?
तात्या.
ती मला फार
हा
हा
फारसं माझंही ऐकत नाही, हा मला दाद देत नाही ती. तुमचं काय ऐकणार?
तात्या, मनोरमा ना वाड्यावर गेली.
हा बोल. हा वाड्यावर गेली?
हो,
वाड्यावर गेली कोणाला विचारून गेली? कशासाठी गेली?
आम्हाला काय माहित, तिथे तुम्हाला पण काय सांगत नाही, आम्हाला कशाला सांगेल.
बघतो तिला, बघतो मी. हा नको तेव्हा नको त्या गोष्टी सुचते तिला, बघतो ना तिला मी.
लयच धूमधडाक्यात चाललंय देवीचं गोंधळ. अगदी रंगून गेलीयेत समधी. पण या रंगाचा बेरंग कराया मनोरमाला लय येळ लागायचा न्हाय. सरकार तुमचा डामडोल लयाला जाणार. हे सारं मातीत मिळवाया झाले आम्ही इथे.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी.
आईचा गालावा गोंधळ न वाजवा हरिनाम संबळ,
आईच्या गालावा गोंधळ न वाजवा हरिनाम संबळ.
आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
कुठे निघालीस? काय वेळ लागला का तुला?
कुठे म्हणजे सरकारांची आबरूची लक्तर येशीवर टांगायला. नाही नाही ते आरोप करून त्यासनी बदनाम करायचं आणि गोंधळ घालून गोंधळ हाणून पाडायचं. तुम्ही बी चला.
बट्ट्या बोळ करणार आहेस तू माझ्या सगळ्या कामाचा. काय एवढी घाई आहे तुला? जरा सबुरीनं घे ना. अगं हाता तोंडाशी आलेला घास असा फेकून देणार आहेस का तू?
म्या की तुम्ही चांगली संधी चालून आलीये. बघताय का समजा गाव गोळा झालाय. सांगती चला.
काय वेळ लागले का तुला? आत्ता चला, ही वेळ नाही आहे, ह्याच्या नंतरची वेळ आहे. तुला माहिती आहे का, देवीच्या आराधनेला जेव्हा हा अक्कादा बसतो ना, त्यावेळेला तीन दिवस एका ठिकाणी ठाण मांडून बसतो, जागचा हलत नाही. हा वाडाच काय अख्खा गाव जरी जाळलास ना तरी जागचा हलणार नाहीये तो. तेव्हा काय करायचं ते कर.
तेव्हा मी सुद्धा ही देवाची सगळी जमीन आहे ना अशी फुंकून टाकणार आहे. कळतं का? अक्कल वापरायची. कुठे शेण खायला जाते का तुझी अक्कल? आणि आता चालायचं चालायचं.